राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते लोकसभेचे विरोधी पक्षनेता हे एक घटनात्मक संविधानिक पद आहे राहुल गांधी यांच्यामध्ये हिंमत आहे जी आमच्या प्रधानमंत्र्यात नाही की एकाच वेळेला शेकडो पत्रकारांसमोर आपली भूमिका मांडण्याची त्यांच्यामध्ये हिंमत आहे मोदींना काल पंच्याहत्तर वर्ष झाली पण अजूनपर्यंत गेल्या अकरा वर्षात त्यांनी एकही पत्रकार परिषद घेतली नाही पण जे राहुल गांधींवर टीका करतात त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे राहुल गांधी यांनी सातत्यानं पत्रकार परिषदा घेऊन आपली भूमिका मांडली आहे गेल्या काही काळापासून ते निवडणूक आयोगातला भ्रष्टाचार निवडणूक आयोगातले घोटाळे मतचोरी ह्याच्यावर बोलतात आणि काल त्यांची ही दुसरी पत्रकार परिषद होती त्यात त्यांनी पुरावे दिले आहेत की कशाप्रकारे मतं डिलीट केली जातात एका विशिष्ट समाजाची जिथे काँग्रेस किंवा भाजपा विरोधक जिंकू शकतात तिथे मतदार यादीतून बोगस फोनवरून बोगस नंबरवरून वेगळ्या वेगळ्या राज्यातून मतदार यादीतून शेकडो हजारो नावं डिलीट केली महाराष्ट्रातला राजुरी मतदारसंघ असेल किंवा कर्नाटकातला आळंद मतदारसंघ असेल त्यांनी पुरावेच दिले आता ह्या पुराव्यावर खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाची बोलती बंद व्हायला पाहिजे पण भारतीय जनता पक्ष हा कोडगा पक्ष आहे कारण त्यांचं संपूर्ण राजकारण हे अशा प्रकारचे घोटाळे चोऱ्या माऱ्या ह्यांच्यावरच टिकून आहे त्याच्यामुळे राहुल गांधी यांना अजून हायड्रोजन बॉम्ब जो टाकणारा टाकलेला नाही तरी काल एक सहज पत्रकार परिषद घेतली हायड्रोजन बॉम्ब जेव्हा टाकला जाईल तेव्हा वाराणसीसह देशामध्ये हजरेपासून हे सगळे आरोप फेटतात निवडणूक भाजप नेत्यांचं प्रत्युत्तर असं आहे की राहुल गांधींचं डोकं ठेवून एक लक्षात घ्या निवडणूक आयोग म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणजे आपल्या मुंबईत जसे त्यांचे काही कार्यकर्ते आहेत नवीन नवीन लोक आणत असतात बोलायला किंवा दिल्लीमध्ये तसं भारतीय जनता पक्षानं निवडणूक आयोगात त्यांचे प्रवक्ते ठेवलेले भारतीय जनता पक्षाला यात पडण्याचं कारण नाही राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला प्रश्न उपस्थित केले आहेत आणि निवडणूक आयोग सध्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्याप्रमाणे काम करतं हे काय सगळ्यांना माहिती आहे उद्या कदाचित भारतीय निवडणूक आयोगाच्या वतीनं गौतम अडाणी प्रवक्ते म्हणून बोलायला समोर येतील वाटायला नको गौतम जर तुम्ही विषय काढला तर हिंदेन प्रकरणामध्ये सेबीनं गौतम क्लीन चिट दिली आहे ते म्हणतात काही आरोप त्यांच्यावर आ... सिद्ध झाले नाही आणि त्यावर गौतम सत्यमेव जयते सत्यमेळवय ते गौतम अडाणी बोलायला लागले तर संविधानातील सत्यमेव जयतेची व्याख्या बदलावी लागेल एवढंच मी सांगेन बोले आणखी काही राज्यातले विषय आहेत काल तुम्ही आनंद दिघे यांच्या बाबतीत जी काही भूमिका किंवा जी विधानं केली केली त्याबद्दल ठाण्यात किंवा शिंदे समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी आहे तुमच्यावर प्रचंड टीका झालेली आहे सगळ्यात आधी कोणाचीही नाराजी नाही ठाण्यात नाराजी म्हणजे ठाणे यांच्या बापाचं आहे का ठाणे शिवसेनेचं आहे बाळासाहेब ठाकर्यांचं आणि आनंद यांचं शिवसेनेचं यांच्या शिवसेनेचं नाही मी अत्यंत जबाबदारीनं कालचं विधान केलं आहे आणि त्याच्यामुळे ज्यांना मिरच्या लागायच्या आहेत त्या लागलेल्या आहेत तुम्ही आनंद साहेबांचा फोटो हा मोदीपेक्षा मोठा घ्या ना हां मोदीला मोठं ठरवून किंवा बाळासाहेब ठाकरेंना छोटं ठरवून तुम्ही जे काय करताय ही भारतीय जनता पक्षाची एक रणनीती आहे बाळासाहेब ठाकर्यांचं नेतृत्व खुजं करायचं या महाराष्ट्रात आणि देशामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे काल ज्याने माझ्या माझा निषेध केला मी त्यांचं स्वागत करतो हे कोण आहेत हे सगळे गद्दार आहेत हे सगळे एक नंबरचे शिवसेनेतून बाहेर पडलेले गद्दार आहेत गद्दारांनी निष्ठावंत देशभक्त आणि महाराष्ट्र धर्माचं पालन करणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांना यांचं नाव घ्यायचं त्यांना अधिकार नाही बाकी सोडूनच द्या हे त्यांच्या नावाचं राजकारण करतात आनंद दिघ्यांनी आमच्या कधी शिवसेना विकली नाही व्यापाऱ्यांना बिल्डरांना शहा मोदी यांच्यासारख्या राजकीय व्यापाऱ्यांच्या पायावर आनंद दिघ्यांनी कधी शिवसेना ठेवली नाही आनंद दिघ्यांवरती अनेक संकट आले त्यांना टाळायला लावला म्हणून ते शेपूट घालून त्यांनी पक्षांतर केलं नाही गांडूसारखे हे जे स्वतःला दिघ्यांचे शिष्य वगैरे समजत आहेत ना त्यांनी कधीही आनंद दिघे साहेबांनी त्यांच्याने माझे आमचे सगळ्यांचे संबंध होते चांगले हे कालची पोरं आहेत सगळी हां हे बाहेर उभे राहणारे रस्त्यावरची पोरं आहेत सगळी ही जे आता काल आले ना ते हे ठेमेनेकाच्या बाहेर टपोरी करणारे सगळे पोरं आहेत त्यांना आतमध्ये प्रवेश नव्हता आनंद दिघे हे ठाकरे परिवारातले आणि शिवसेना परिवारातले एक महत्त्वाचे सदस्य आणि घटक होते ठाकरे परिवाराचा आदेश त्यांनी कधी मोडला नाही मग ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंवा जेव्हा कार्याध्यक्ष झाले उद्धवजी त्यानंतर उद्धव ठाकरे असतील त्यांनी सातत्यानं मातोश्रीशी आपली निष्ठा कायम ठेवली हे आता जे आहेत नाही स्वतःला शिवसेना शिवसेना म्हणून घेणारे लफंगी आणि चोर हे धंदे कधी आयुष्यात माननीय आनंद देगे याने कधी केले नाहीत नाही राऊत तुम्ही टाळाचा उल्लेख केला जे तुमच्यावर आता टीका करत आहेत पूर्ण तुमचा निषेध करतात ते म्हणतात की राऊत यांच्या मुलाखतीनंच दिघे साहेबांना पण असं कधी आनंद देगे साहेबांनी म्हटल्याचं माझ्या लक्षात नाही आहे की संजय राऊतांमुळे मला त्रास झाला अजिबात नाही आम्ही त्यांना तुरुंगात भेटायला जात होतो सातत्यानं सुटल्या होते ते माझ्या इथे घरी आले होते राजकारण यांना कळत नाही त्याच अटकेनं ना आनंद दिघे धर्मवीर झाले हे काळजी पोरं टोरं आले होते ना आनंद दिघे यांच्या ज्या आनंदाश्रमातली लोकं बसत आहेत तो कोणी कोणाच्या नावावर करून घेतला आहे ती प्रॉपर्टी याचा तपास करा आनंद दिघे साहेबांच्या वेळेला तो एक ट्रस्ट होता दिघे साहेब तिथून काम करायचे आणि आज ती प्रॉपर्टी म्हणून कोणी कोणाच्या नावावर करून घेतलेली आहे धमक्या आणि दहशत निर्माण करून हे मी सांगेन साहेबाने असे उद्योग कधीच केले नाहीत साहेब हे व्यापारी नव्हते त्यांनी शिवसेनेचा व्यापार केला नाही आणि त्यांनी कधीही कोणत्याही पदासाठी मातोश्री होती मला स्वतःला काही पद पाहिजे मला मुख्यमंत्री व्हायचं आहे मला मंत्री व्हायचं आहे मला नेता व्हायचा आहे अशी कधीच मागणी केली नाही ठाणेसारख्या जिल्ह्याचे ते एक सर्वोत्कृष्ट जिल्हाप्रमुख म्हणून त्यांनी काम केलं आणि ते महाराष्ट्रातले एक आदर्श जिल्हाप्रमुख असल्याचं बाळासाहेब ठाकरे वारंवार आपल्या भाषणात सांगत होते जेव्हा साहेब होते तो काळ वेगळा होता तेव्हाही अनेक पदं निर्माण झालेली नव्हती उपनेते असतील किंवा बे तीची प्रक्रिया सुरू झालेली नव्हती नेते ने आणि नेत्यानंतर थेट जिल्हाप्रमुख त्याच्यामुळे ह्यांना मिरच्या झोंबायचं जो कारण काय तुम्हाला जर मिरच्या झोंबायच्याच असतील तर तुम्ही दिगे साहेबांच्या जे अवमूल्यन करत आहात गद्दारी करून बेमानी करून हा चापलुसी करून मोदी शाह फडणवीसांची ती थांबवा तरच दिगे साहेबांच्या आत्म्याला शांतता लावेल आणि अरे सोडाव कोण श्रीकांत अरे सोडाव श्रीकांत शिंदे काय कोण श्रीकांत शिंदे दिगेसाहेब हयात असताना विरोध केला असे आज अरे कोण श्रीकांत शिंदे बाबा काय त्याचा संबंध आहे शिवसेनेशी उद्धव ठाकरेने केलेला खासदार आहेत तो शिवसेनेत होता का कधी हा पोरग हे माननीय उद्धव ठाकरे त्याचा बाप गेला बापाने म्हटलं माझ्या पोराला सध्या काय काम नाही आहे तो डॉक्टर आहे हाडांचा बरं का आणि गोपाळ लांडकेचं तिकीट कापून त्याला तिकीट द्यायला लाव तुम्ही काय सांगते श्रीकांत शिंदे वगैरे मला नका सांगू तू या शिवसेनेतल्या गोष्टी मी इतकंच सांगतो कोणते आनंदी घे आनंदी घे आपले सध्याचे कोणते नाही हो एकनाथ शिंदे अहो एक थांबा ना खूप चांगली माहिती देतो तुम्हाला मी आज जे एकनाथ शिंदे आहेत ना ते राजन विचारायचा त्याग राजन विचाराने त्याग केल्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात आले त्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी रोज राजन विचारेचे पाय धून तीर्थप्राशन केलं पाहिजे राजन विचारेचा त्याग राजन विचारे, विचारे सभागृह नेते होते शिंद्यांच्या घरामध्ये दुर्घटना घडली दुर्दैवाने ते सैरवीर झाले होते दुःखात होते त्यांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी राजन विचारे यांनी आनंद दिघे यांच्याकडे प्रस्ताव ठेवला की साहेब हा आपला कार्यकर्ता आहे त्याच्या घरामध्ये दुर्घटना घडलेली आहे त्यांच्या दोन मुलांचं दुर्दैवानं निधन झालं आहे आपण त्यांना सभागृह नेते करून त्यांना आपल्या कामामध्ये सहभागी करून घेऊया कळलं हा विचारांचा त्याग आहे दिघे आणि राजन राजनविचार त्याला उद्धव ठाकरे साहेबाने मान्यता दिली हो करा एकनाथ आपला कार्यकर्ता आहे त्याच्यावर डोंगर कोसळला आहे दुःखाचा हे असे प्रसंग आहेत तो हे आता काय आम्हाला निष्ठेच्या गोष्टी सांगतायत हे कालची जे लफंगी पोरं रस्त्यावरती उतरलेली होती त्यांना काय माहिती आनंदी घे त्यांना काय माहिती तिकडले राजन विचारलं सतीश प्रधान हां मोदा जोशी माहिती आहेत का त्यांना हा पक्ष तिथे कोणी उभा केला काल जे उतरले ते ठेकेदारांची पोरं होती बहुसंख्य लाभार्थी होते हे सगळे छोटे छोटे ठेकेदार जे निर्माण केले आहेत मधल्या काळामध्ये हे आणि तुम्ही हे शिवसेनेचे श्रेय त्यांच्या पोराटोरांना देऊ नका त्यांना उद्धव ठाकरेंनी खालदार केल्या कल्याण डोंबुलीमध्ये दोन्ही वेळेला काय कर्तृत्व तो होतं त्यांचं मला सांगा मी कधी हा विषय काढलेला नाही माझ्या नादाला लागू नका ना परत सांगतो माझ्या निष्ठा या माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर कायम राहिला उद्योगींबरोबर राहिलेल्या आहेत तुम्ही कुणी निष्ठावंत माझ्यासमोर आला आणि त्यांनी माझ्या संदर्भात काही वक्तव्य केलं तर मी नक्कीच मान्य करेन तुम्हाला अधिकार आहे पण ज्यांनी पक्षाशी बेवने आणि गदारी केली ठाकरे कुटुंबाशी त्यांनी हे धंदे करूच हे पेड आहेत सगळे कालच्याच त्या आंदोलनाला शंभर काय दृश्य असतील कालच त्यांनी पाच पन्नास लाख खर्च केला असतील मला शिव्या देण्यासाठी त्यांचं राजकारण ते आहे ना चला थँक्यू एक आहे की त्याच शिंदेच्या भागामध्ये आज राज ठाकरे अंबरनाथ कल्याण डोंबिवली असा दौरा करता आहेत शिंदेन ना शिंदेना घेरण्याची व्यवहार ही शिंद्यांना घेरण्याची गरज काय एका बाजूला बघा योद्ध्याला घेरतात योद्ध्याला घेरतात दर्पोकाना कोणी घेरत नाही योद्धा असतो ना चक्रविवाह शिरून लढतो आहे प्राणपणानं माझ्या देशासाठी धर्मासाठी पक्षासाठी त्याला घेरण्याची रणनीती होते भ्रष्टाचाराला कशाला घेरायचं बेमान नेत्याला कशाला घेरायचं तो आपोआप त्याच्या कर्मानं मरत असतो राज ठाकरे गेलेत उद्धव ठाकरे जातील आम्ही सगळे जाऊ मीही जाणार आहे मी जाणार काना जाणार कधी का जाणार नाही मी ठाण्यामध्ये ठाणे कोणाचं आहे ठाण्यावरती भगवा झेंडा हा बाळासाहेब ठाकरेंनी लावला एकनाथ शिंदेने नाही लावला पण त्याच्या पोराटोवरांनी नाही लावला जे लाभार्थी आहेत ना आत्ता आनंद दिघ्यांचं नाव घ्यायचं यांना अधिकार नाही माझं स्पष्ट म्हणणं आहे की शिवसेनेचं एक प्रोटोकॉल आहे शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं आम्ही कोणीच नाही आहोत आमचाही फोटो नसेल उद्धव सुद्धा लावू देणार नाहीत अशा वेळेला तुम्हाला फक्त तुम्ही हा प्रोटोकॉल जो आहे हा अमित शहा आणि मोदी यांना बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व जे आहे टोलेजंग अजूनही राज्यात ते खाली करण्यासाठी त्यांनी प्रतिकं निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हे आनंद दिघ्यांना सुद्धा मान्य झालं नसतं किंवा होणार नाही एकनाथ शिंदेनी ते जे स्मारक आहे किंवा मेमोरियल आहे साहेबांचं तिथे जावं शांतपणे आत्मचिंतन करावं साहेबांच्या समाधीसमोर त्यांना जर त्यातून दिगेसाहेबांनी का साक्षात्कार दिगे का दिला तर त्यांना कळेल की आपण किती मोठी चूक केलेली आहे ती बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे सर्वोच्च नेते तेव्हाही आणि आजही आहेत त्यांच्या आसपास कोणी नाही नाही ना नरेंद्र मोदी नाही अमित शहा अजिबात नाही एकनाथ शिंदे तर कुठेच नाही कसली शिवसेना चोरून पाळताय तुम्ही चोरासारखी यानासमोर तुमचा पक्ष काढा तुमचं चिन्ह घ्या आणि मग आमच्या समोर उभे राहा मग तुम्ही तुमचा किती पालापाचोळा होतो तो जनता करते मराठीत कळेल आत्ताच राहुल गांधींनी दाखवलं ना कशा प्रकारे आपण निवडणुका जिंकता त्याच्याला थँक यू हॅलो हा हिंदी मे बोलिये हिंदी मे बोल अरे वो चोर लफंगे लोग है वो शिंदे गट क्या आहे वो अमित शाह की सिस्टर कंपनी आहे छोटी कंपनी आहे एटीएम मशीन है अमित शाह की मुंबई की ये शिंदे की जो सेना है ये देश के गृहमंत्री अमित शाह उनकी एटीएम मशीन है मुंबई में और थाने में हाँ वो एटीएम से पैसा है और दिल्ली में जाता है सर आप उनकी क्या तुलना करते हो ये लोग बाला साहब ठाकरे का फोटो इस्तेमाल करते हो ये सबसे बड़ा घोटाला है और इस एटीएम के बदले में अमित शाह जी ने उनको चुनाव आयोग को भ्रष्ट करके उनको शिवसेना और हमारा दिया है ये एक व्यवहार है सौदा है बस बाकी कुछ नहीं ने यू